राष्ट्रवादी फुटल्यानंतर शरद पवार विरुद्ध ajitpawar गट असा संघर्ष सध्या बघायला मिळतोय आणि राष्ट्रवादीमधल्या बालेकिल्ल्यातल्या लोकसभेच्या जागा लढवण्याची घोषणा ajitpawar यांनी आधीच केली आहे. त्यात amolkolhe यांची shirurची जागा देखील आहे. amolkolhe अजितदादांच्या रडारवर आल्याचं सध्या दिसतंय. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
अमोल कोल्हेंवरून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये जुंपली. amolkolhe अजितदादा गटाच्या हिटलिस्टवर. shirurमध्ये कोण कुणाला पाडणार? लोकसभा निवडणुकीच्या आधी शरद पवार गटातल्या नेत्यांच्या विरोधात अजित पवारांनी एल्गार पुकारलाय. अमोल कोल्हेंना पाडणार म्हणजे पाडणारच असं सांगत अजितदादांनी थेट शरद पवारांनाच खुलं आव्हान दिलं होतं. त्यावर कोल्हेंची पाठराखण करण्यासाठी जयंत पाटील धावून आलेत.
महाराष्ट्रातल्या अनेक आमच्या नागरिकांना, ग्रामस्थांना, महिलांना त्याच्या सिरियल लागायचे त्यावेळेस खिळून ठेवण्याचं काम केलं. हे त्यांचे प्लस पॉईंट आहेतच, पण ते प्लस पॉईंट आहे. तू काळजीच करू नको. तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
आज काही लोक अमोल कोल्हेंना पराभूत करण्याची भाषा करतायत. ज्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांना आणि संभाजी महाराजांना घरोघरी पोहोचवणारे जे amolkolhe आहेत त्यांचं पराभव करणं मित्रांनो एवढं सोपं नाही.
अजितदादा यांच्यानंतर त्यांच्या गटातल्या नेत्यांनी सुद्धा खासदार amolkolhe यांच्या विरोधात आघाडी उघडली आहे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते विकास लवांडे यांनी तर थेट अजितदादांनाच खुलं आव्हान दिलंय.
जर आमच्या अमोल कोल्हेंच्या विरुद्ध तुम्हाला उमेदवार अजून तर तुमचा फिक्स झालाच नाही, तुम्ही ह्याला त्याला काड्या करताय उभं राहा म्हणून. तुम्ही म्हणालेत ना की अजित पवार आणि दिलीप वळसे पाटलांनी कष्ट केले म्हणून amolkolhe निवडून आले. मग आता दिलीप वळसे पाटलांनाच उभं करा ना, बघू द्या काय होतंय, कुणाचा गाडा 11 सेकंदाचा ते बघू. दिलीप वळसे पाटील विरुद्ध डॉक्टर amolkolhe होऊन जाऊ द्या बारी, हा एका हिंमत बघू द्या, लढाच. आणि पार्थ दादा पवारांना मावळमध्ये निवडून आणा दादा, तुम्ही पार्थ दादा पवारांना पुन्हा मावळमध्ये उभं करा आणि यावेळेस तरी तिकडे निवडून आणा, मग बाकीच्या गप्पा मारू.
1.5 वर्षापूर्वी अमोल कोल्हेंनी राजीनामा देण्याची इच्छा व्यक्त केली होती असं सांगत अनेक खाजगी गोष्टी अजितदादांनी उघड केल्या होत्या. त्याचीच री ओढत अजितदादा गटाचे मंत्री हसन मुश्रीफांनीही अमोल कोल्हेंबाबत आणखीन गौप्यस्फोट केले.
मला वाटतं दादा कुठे दुखावलेले आहेत, म्हणजे दादांची काहीतरी फसवणूक झाली असावी असं मला वाटतंय. परंतु amolkolhe यांनी आम्हा सगळ्यांनाच पुढची निवडणूक मी लढवणार नाही, माझा जो व्यवसाय आहे म्हणजे जे हिरो म्हणून ते काम करतायत त्याच्यावर फार मोठा परिणाम होतो आहे, कारण माझ्यावर राष्ट्रवादीचा शिक्का बसलेला आहे पवारांचा, त्यामुळे माझं व्यक्तिगत त्या क्षेत्रामध्ये फार मोठं नुकसान झालं आहे, हे अनेकदा त्यांनी आमच्यासमोर सांगितलेलं आहे.
नाही, माझं मुश्रीफ साहेबांशी अजून बोलणं झालेलं नाहीये आणि जर त्यांचा काही गैरसमज झाला असेल तर मी तो नक्कीच हा दूर करेल. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो एक विश्वास टाकला, देशातल्या संसदेमध्ये खासदार म्हणून पाठवलं, निष्ठेला जपणं आपण फसवणूक म्हणत असाल तर मला बहुतेक निष्ठा या शब्दाचा नवीन शब्दकोशातला अर्थ शोधावा लागेल.
amolkolhe राजकारणामध्ये येऊन अभिनय करत असल्याचा हल्लाबोल अजितदादा गटाचे अनिल पाटलांनी केलाय. कोल्हेंच्या शेतकरी आक्रोश मोर्चावर त्यांनी तोफ डागली आहे. त्यांना कोल्हेंनी उत्तर दिलंय.
सेलिब्रिटी म्हणून निवडून आलेली व्यक्ती ती राजकारणात यशस्वीच होते असं काही म्हणता येणार नाही. केवळ फक्त सेलिब्रिटी होते म्हणून निवडून आले, पण जनतेमध्ये ते फेल ठरले. त्यांनी अभिनय चांगला करावा. आत्ताही ते अभिनयच करायचा प्रयत्न करतायत. आता शेतकरी आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करतायत, तोही एक प्रकारचा अभिनयच आहे. आत्ता त्यांनी अभिनय चांगला करावा एवढ्याच त्यांना शुभेच्छा.
सेलिब्रिटी राजकारणात काय करतात, पण मला असं वाटतं राजकारणात येऊन अभिनय करण्यापेक्षा अभिनय करत असताना राजकारणात आलेलं बरं आहे. किमान सच्चाई आणि सच्चेपणा हा शेतकऱ्याशी आणि या मातीशी इमान ठेवून ठेवता येतो, हे जास्त महत्वाचं. आणि या मंत्री महोदयांना माझी हीच विनंती आहे सगळ्या की आपण जितकी दखल या शेतकरी मोर्चाची घेतात त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभारी आहे.
amolkolhe राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाच्या रडारवर आलेले दिसतायत. अमोल कोल्हेंना पाडण्याचा चंग अजितदादांनी बांधलाय. अमोल कोल्हेंना पाडण्याचा चंग अजितदादांनी बांधलाय. त्यामुळे आता shirur मध्ये कोण कोणाला पाडणार हे पाहायचंय. Bureau report, Saam TV news.